करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नाही, या विजयाच्या मनपूर्वक अभिनंदन महाराजांचं आणि कोल्हापूरच्या सगळ्या जनतेनं जी निवडणूक हातात गेली आणि महाराजांना ह्या विजय मिळवून दिला त्याबद्दल सर्वांचंच अभिनंदन.
आपण निवडणूक प्रचारादरम्यान संयोगिता राजे छत्रपती यांच्या गाडीचं सारथ्य केलं होतं, तर या पुढच्या काळात पण आपण महाविकास आघाडीचं सारथ्य करण्यासाठी आपल्या तालुक्यातून योगदान देणार आहात का?
100%. जो पवार साहेबांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे, जी जयंत पाटील साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, ती अगदी शेवटपर्यंत आम्ही पार पाडणार.
आज चंदगडनं विशेष लीड दिले आणि जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलंय, काय सांगाल?
आज आमच्या खरोखर साहेब कागल आणि चंदगडवर शब्द येत होता की कागल आणि चंदगड हिथंच काहीतरी गडबड होणार, पण आम्हाला दोघांनाही विश्वास होता की आम्ही
बोलू द्या, बोलू द्या त्यांना.
कुठल्याही परिस्थितीत महाराजांसाठी दिवस रात्र एक केला. आणि खरं सांगायचं तर ह्यावेळी लोकांनी मनावर घेतली होती ही निवडणूक आणि म्हणूनच चंदगड असेल किंवा कागल असेल यांनी प्रचंड प्रमाणात लोकांनी बाहेर येऊन मतदान करून हा विजय महाराजांना मिळवून दिलेला आहे.
एका बाजूला पालकमंत्र्यांनी शड्डू ठोकला होता, दुसऱ्या बाजूला आपले काही मोजके नेत्यांच्यावर ही जबाबदारी टाकली गेली होती, काय वाटतंय आता?
आणि धनशक्तीला पण विसरू नका, त्याच्यात त्याचाही फार मोठ्या प्रमाणात उपयोग केला गेला शेवटच्या टप्प्यात. पण मी ज्याप्रमाणे म्हटलं की नेते कुठेही जाऊ देत, जनता ही एकनिष्ठ असते आणि ह्यावेळी जनता ही गद्दारीच्या विरुद्ध होती आणि त्याचाच निकाल तुम्हाला आज दिसत आहे.
धन्यवाद.